नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता की माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, 1 सप्टेंबरनंतर अर्ज करणाऱ्या महिलांना येथे 3000 रुपयाकरता येथे मुकावे लागणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, मुंबई प्रतिनिधी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल केला त्यांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचा निधी एकत्रित मिळणार आहे. पण ज्या महिला ही तारीख चुकवतील, 1 सप्टेंबरनंतर अर्ज करतील त्या महिलांना मात्र जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाही. त्यांना या 3000 रुपयांना मुकावे लागणार आहे, असे आदिती तटकरे यांनी नमूद केले आहे. यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे, असेही त्यांनी सांगितले आहे. दरम्यान राज्यात महायुती सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला अल्पावधीतच मोठा प्रतिसाद मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. यापूर्वी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र आता ती मुदत वाढवून 30 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांना अजून अर्ज करता येणार आहे. मात्र याच दरम्यान महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा करत 1 जुलैपासून ती लागू होईल असे जाहीर केले होते. या योजनेसाठी आतापर्यंत राज्यभरातून 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज आले आहेत असून पुण्यातून सर्वाधिक अर्ज आल्याची माहिती समोर आली आहे. सरकारने या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जुलै आणि ऑगस्ट महिना हा ऑगस्ट महिन्यात जमा केला. त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना 3000 रुपये एकत्र मिळाले. सुमारे 14 लाख महिलांच्या खात्यात 2 महिन्यांचे पैसे जमा झाले. त्यामुळे त्यांच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. बँक अकाउंटशी आधार कार्ड लिंक केल्यावरच खात्यात पैसे जमा होतील. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे आता ज्या महिलांनी येथे ऑगस्ट म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिला अर्ज करतील त्यांना ते मागील जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये मिळणार नाही, त्यांना सप्टेंबर महिन्यापासूनच 1500 रुपये महिना चालू होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपले काय ह्या माहितीबद्दल मत आहे नक्की कमेंटमध्ये करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.